रुग्णसेवा मंडळाकडून डॉक्टर काब्दे यांचे अभिनंदन. देगलूर येथील रुग्णसेवा मंडळाचे अध्यक्ष तथा प्रथम देगलूर भूषण पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ हृदयरोगतज्ञ डॉक्टर व्यंकटेश काब्दे यांची नांदेड एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. नांदेड एज्युकेशन सोसायटी ही मराठवाड्यातील पहिली शिक्षण संस्था असून मराठवाड्यात पहिले महाविद्यालय स्वामी रामानंद तीर्थ यांनी संस्थेद्वारे नांदेडला पीपल्स महाविद्यालय सुरू करून उच्च शिक्षणाची पायाभरणी केली होती. ज्येष्ठ गोविंदभाई श्रॉफ यांचे नेतृत्व लाभलेली व ऐतिहासिक वारसा असलेली नांदेड शिक्षण संस्था म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर या संस्थेची ख्याती आहे. प्रस्तुत शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदावर देगलूरचे भूमिपुत्र तथा रुग्णसेवा मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर व्यंकटेश काब्दे यांची निवड झाली. ही देगलूरवासियांसाठी अभिमानास्पद बाब आहे. या निवडीबद्दल रुग्णसेवा मंडळाचे उपाध्यक्ष सूर्यकांत गोविंद नारलावार, सचिव मनोहर व्यंकटी दाशेटवार, सहसचिव प्राध्यापक डॉक्टर बी आर कुत्तुरवार, कोषाध्यक्ष प्राध्यापक व्ही जी चित्तावार व संस्थेचे कार्यकारिणी मंडळ सदस्य मधुकर गोविंदराव नारलावार, नंदकुमार मनोहर दाशेटवार, देवेंद्र बालाजीराव मोतेवार, रामचंद्र किशनराव दाभडकर, दत्तात्रय मारोतराव रेड्डी, डॉक्टर अजित व्यंकटेश काब्दे, डॉक्टर शोभा जनार्दन भुमे, भाऊराव गणपतराव मोरे, रमेश राजेश्वर नारलावार व मारुती हजेप्पा गायकवाड, दमन चिद्रावार, शेख आयुब अमोदी सेठ यांच्यासह सर्व विश्वस्त मंडळाच्या सदस्यांनी त्यांचे अभिनंदन केले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.